नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गावरान पद्धतीची भेंड्याची रस्सा भाजी दाखविणार आहे. आणि या रस्सा भाजीमध्ये भेंड्याचा चिवटपणा फार गरजेचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे या शेतातल्याच भेंड्या आहे. शेतातल्या भेंड्या काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायच्या. जास्त पातळ नाही कापायच्या, थोड्या जाडच ठेवायच्या. या भेंड्यांची रस्सा बनविण्याची पद्धत फार वेगळी आहे. अगदी गावाकडची पद्धत, पारंपरिक पद्धत म्हटली तरी चालेल. तर इथे खोबऱ्याचा वापर न करता फक्त हिरव्या मिरच्या दहा पंधरा, दहा पंधरा लसूण पाकळ्या, दोन चमचे धने, एक चमचा जिरे आणि कढीपत्ता आणि मुठभर कोथिंबीर. सर्व साहित्य आबडधोबड वाटून घ्यायचे. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, एक चमचा राई, एक चमचा जिरे. राई आणि जिरे तडतडायला लागली की कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घालून झाल्यानंतर भेंडी घालून घ्यायची. भेंडी चांगली उलथन्यांनी खालीवर करून परतून घ्यायची. एक सेकंद भेंडी चांगली परतून घेतल्यावर त्याला पाच मिनिट वाफ येऊन देण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचे. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा भेंडी उलथन्यांनी खालीवर करून चांगली परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर हिरवे वाटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा सर्व मसाला भेंडी पुन्हा एकदा खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ मी गावाकडे बनवित आहे. पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पारंपरिक रेसिपी बघायला मिळतील आणि शिकायलासुद्धा मिळेल. मी डिटेल माहिती देते, कुठेही व्हिडिओ स्किप करत नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी तीन चमचे मीठ घालून घेतले, कारण कढई भरून रस्सा बनवणार आहे. तर हा पंधरा लोकांसाठी रस्सा बनत आहे. मीठ टाकल्यानंतर मीठ सर्वीकडे लागावे म्हणून पुन्हा एकदा उलथन्यांनी भाजी परतून घ्यायची. पाच मिनिटाची एक वाफ दिल्यामुळे भेंड्याला बघा कशी लाळ सुटली, भेंडी चिवट व्हायला सुरुवात झाली आणि या भेंडीच्या भाजीसाठी, या भेंडीच्या रस्स्यासाठी हीच लाळ खूप महत्त्वाची आहे. आणि अजून याला जास्त लाळ सुटणार. जशी जशी भेंडी परतून घेईल तसा तसा त्याचा चिवटपणा वाढत जाणार. आता याच्यामध्ये मी भेंडी शिजविण्यासाठी गरम पाण्याचा वापर केला. मसाल्याचे ताट धुवून घेतले, ते सुद्धा पाणी याच्यामध्ये घालून घेतले. अजून पाणी लागणार आहे कारण कढई भरून भेंडीचा रस्सा बनवायचा. आता मी इथे दुसऱ्या शेगडीवरती कढई घेऊन आले. आता याच्यात पुन्हा एकदा गरम पाणी घालून घेते, म्हणजे तीन तांबे तरी मी गरम पाणी याच्यात घालून घेतले. अशी कढई भरून रस्सा भाजी होणार आहे. भेंडी परतून घेताना भेंडीचा रंग जरासुद्धा बदलला नाही, हिरवागार दिसत आहे. गावाकडे बघा, अशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक शेगड्या वापरल्या जातात. फार जुनी शेगडी आहे ही. अशा प्रकारे शेगडी आता कुठे बघायला सुद्धा मिळत नाही. भेंड्याच्या रस्स्याला चांगली खळाखळा उकळी आली. जेवढी ह्या भेंड्याच्या रस्स्याला लाळ निघेल तेवढी ही भेंड्याची भाजी रुचकर लागते. हा भेंड्याचा रस्सा बाजरीच्या भाकरीबरोबरच चुरून खातात. अशा प्रकारे गावाकडच्या पद्धतीचा भेंड्याचा रस्सा तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. गावाला भेंड्याच्या रस्स्याला भेंड्याचं लाळं म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.